नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महायुतीचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांचा निसटता पराभव झाल्यानंतर मांडवे येथील श्रीराम बंगला या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावनांना बांध फुटला होता. माळशिरस तालुक्याच्या इतिहासात दोन शक्ती एकत्र असून सुद्धा आमदार राम सातपुते यांनी कडवी झुंज दिली होती. कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होती, एकटा नडला परंतु घाम फोडला. यावेळी टोपीची ओळख असणारे बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी विचार व्यक्त करत असताना श्रीराम बंगला या ठिकाणी आमदारकीचा गुलाल पडल्याशिवाय डोक्यावर टोपी घालणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा केली. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज दोन मिनिटं सर्व सर्व भावांवर प्रेम करणाऱ्या दोन मिनिट दोन मिनिट ऐका. सर्व भावांवर प्रेम करणाऱ्या बहादर कार्यकर्त्यांनो, प्रथमतः मी तुमचं अंतकरणपूर्वक आभार मानतोय. ही निवडणूक झाली, ही आपल्या विचाराची लढाई होती. तुमच्या सर्वांचं भाऊंना सहकार्य होतं. भाऊ म्हणायचे आम्ही नवरा बायको इथं, पण भाऊ आज जाहीर सांगतो, मला दोन भाव आहेत, आज तुम्ही भाऊ माझ्याशी पाठीशी राहणार. तुम्ही या माळशिरस तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जर संघर्ष तुम्ही शिकवलाय, आज मी तुमचा भाऊ म्हणून सांगतो, या समोरच्या जनतेच्या माझ्या अंगाच्या कातडे जर करून ह्यांच्या पायात जोडं घालून केलं तर ह्यांचं उपकार भेटणार नाही. तर अशा पद्धतीनं या मंडळीनं काम केलेलं आहे. मी याच ठिकाणी फक्त या व्यासपीठावरून सांगतो, आज या श्रीराम बंगल्याच्या समोरची जी हिरवळ आहे, ही हिरवळ माणसानं पांढरी झालेली आहे. आणि येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये आपल्याला हिरव्या वळीवर गुलाल टाकायचा हे आज आपण लक्षात घेऊन जायचं आहे. भाऊ, तुम्ही ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून या तालुक्यात राहायचं नाही. श्री शंकर सहकारी साखर कारखाना अवसानात येतोय, तुम्ही चेअरमन म्हणून या ठिकाणी राहायचं आहे. त्यासाठी आम्ही काहीही करू. मतदार बंधूंनो, एक लक्षात घ्या, आटोकाट तुम्ही प्रयत्न केला, परंतु आपल्याला थोडस घसरत, कारण पश्चिम भागामध्ये त्या ठिकाणी उमेदवाराचा असेल.
आणि ज्यांनी त्यांना मांडीवर घेतलं त्यांचं थोडंसं पाठबळ तिथं असल्यामुळं आपलं थोडासा साडेसहा हजार मतं कमी पडली, त्यामुळं आपला हा निसटता पराभव आहे. पण मी या ठिकाणी पराभव म्हणत नाही, ही तुमच्या जी खरं भाऊंच्या पाठीशी जी पाठबळ उभा राहिलंय ते भाऊ शिदोरी म्हणून घेणार. आणि या तालुक्यामध्ये निश्चितपणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अगोदर ह्या हिरवळीवर गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचं सरकार आलेलं आहे. निश्चितपणे आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती देवेंद्र फडणवीस असतील ते पूर्ण करतील. भाऊ भारतीय जनता पक्षाशी प्रामाणिक राहिलेले आहेत. आणि आत्ताच माझे मित्र बंडू पालवे यांनी सांगितलं, तिरकी बघते ते तिरकी नव्हे, त्यांचं आता डोळच जाणार आहे, त्याच्यामुळं तिरका बघायचा संबंधच येत नाही, कारण या महाराष्ट्रावर महायुतीचं सरकार आहे. निश्चितपणे भाऊ तुमचा हा लढा असाच चालू ठेवू द्या. आणि मी आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना व्यासपीठावरून आवाहन करतोय की आपल्याला कधीही कशाचीही अडचण असू द्या, आपण संपर्क एकमेकांना करा, स्थानिक आपल्यातले जे काय विचार आहेत ते, ते एकमत करा, एकजूट करा आणि येणारा काळ जो आहे हा निश्चित आपला आहे. आज मी तुम्हाला सांगतो, तुम्ही भाऊचा एक चौथा भाव म्हणून सांगतो, भाऊ दोन पावलं चालत असला तर हा कदम पाटील दहा पावलानं पुढे चालणार आहे. आणि आज जाहीर करतो की या श्रीराम बंगल्यावर गुलाल पडल्याशिवाय मी माझी टोपी कधीच घालणार नाही अशी जाहीर मी या ठिकाणी शपथ घेतो. आजपासून मी माझ्या डोक्याला टोपी घालणार नाही, कारण या टोपीमुळे माझी ओळख आहे, परंतु मी ओळख विसरून माझ्या लाडक्या भावासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. सर्वांनी एक मनाची खुणगाठ बांधून रामभाऊ सातपुते तुम आगे बढ़ो, रामभाऊ सातपुते तुम आगे बढ़ो. लवकरच तुम्ही या माळशिरस तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.